लढा उभा राहायचा आहे. आपल्याला दोन बाजून लढायचंय. एक तर आपल्याला व्यवस्थेविरुद्ध लढायचंय आणि आपल्याच लोकांविरुद्ध लढायचंय, कारण आपल्यामध्ये आणखी प्रचंड प्रचंड आणि प्रचंड दोष आहे. आपल्यामध्ये इतके दोष आहेत की त्या दोषाची आपण गणती करू शकत नाही. जोपर्यंत आपण चांगले होत नाही तोवर आपण चांगलं सरकार महाराष्ट्राच्या विधान भवनात किंवा दिल्लीच्या संसदेत बसवू शकत नाही. आपण भारत माता की, भारत माता की. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण आग्रहाने आणि मुद्दाम बोलून घेतलेले आपले प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक सन्माननीय जितेंद्र भावे सर, त्यांच्या सोलापूर जिल्ह्याच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या सोलापूर जिल्ह्याच्या जिल्ह्याचे अध्यक्ष श्री गणेश सरडेजी, त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख किनीकर सर, कोकण विभागाचे प्रभारी आपले मनोहर गुरव सर, त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे उपाध्यक्ष शंकर वडवलेजी, माताजी आणि आपल्या संघटनेच्या महिला प्रतिनिधी रुपाली जाधवताई, आणि त्याचबरोबर इथं सगळे उपस्थित असणारे सगळे आमचे वाघ कार्यकर्ते, वाघ हे सगळे वाघ आहेत. आणि कुणीतरी आता गुगल करून मला सांगावं की महाराष्ट्रात वाघाची संख्या किती आहे. कुणी गुगल करून सांगेल का एक मिनिटात मला? गुगल सर्च करून सांगा कुणीतरी. राहुल तुम्ही सांगा, महाराष्ट्रातील वाघाची संख्या मराठीतून टाका. ऐका मी सांगतो, महाराष्ट्रातील वाघाची संख्या चारशे आणि चारशेच लोक इथं आलेले. हा, महाराष्ट्रातील दोन हजार बावीसच्या जनगणने म्हणजे व्याघ्र गणनेमध्ये चारशे लोकांची संख्या आहे आणि आपल्या इथं आलेले लोक साडेतीनशे चारशे आणि सगळ्या जिल्ह्यातून हे वाघ आलेले आहेत सर. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही वाघ आहेत पण तुम्ही कच्चे वाघ आहेत. हा, इथं एक पक्का वाघ आपण आणून बसवलाय आणि हा पक्का वाघ शिकार कशी करायची तुम्हाला आज प्रात्यक्षिकासहित शिकवणार आहे. त्यामुळं आणि त्यामुळे ही संधी आपण गमवायची नाहीये. फार आग्रहानं आणि फार हिंमत करून आपण आणलेलं आहे. मला म्हणजे अशी धाकधूक वाटत होती की, कारण काय माहितीये का, आपल्यासारखी बदनाम जमात कुठं नाही. हा, माहिती अधिकार कार्या इतकी बदनाम कार्यकर्त्या इतके बदनाम जमात कुठं नाही. सर येतील का नाही माझ्या मनात शंका होती. हा, जे आहे ते आहे, परंतु सरांना समज आहे, सरांना एक अंडरस्टँडिंग आहे, सरांचं एक आकलन आहे आणि त्या आकलनानुसार सरांनी कसलेही आडेवेडे न घेता सरांनी सांगितलं की मी येणार आहे. आणि मला एक मनाचं माझ्या मनात एक शंका होती की कदाचित काय होईल माहित आहे का, उद्याच्याला लोक म्हणतील जितेंद्र भावे त्या लोकांच्या नादी लागले. हा, परंतु सर दोन वर्षापूर्वीचं तुमचं एक वाक्य मी माझ्या मनात होतं, मी तुमचे सगळे व्हिडिओ बघत असतो. एक दोन वर्षापूर्वी तुम्ही एक वाक्य म्हटलं होतं, आमचे तीन कार्यकर्ते तुम्हाला जॉईन झाले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही माहिती अधिकाराचं काम करतो. त्यावेळेस हे म्हणले होते भावे सर असं म्हणले की सगळेच कार्यकर्ते काही खराब नसतात, यातले नक्की काही चांगले कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळं त्या सगळ्यांना त्यांनी प्रेमाने जवळ घेतलं. त्या लोकांना मी सांगितलं, ते बिडकीनचे पांडुरंग देवीदास काळे आणि चौधरी सर, ह्या तिघांना मी सांगितलं की तुम्ही एकदम राईट वे धरलेला आहे आणि त्या राईट वे न तुम्ही जायचं, एकदम योग्य मार्ग आहे. हा, कारण एक लक्षात घ्या तुम्ही, आपण फक्त कागद कागद खेळतो, आपण कागद कागद खेळायचा नाही. आपण फक्त अ फॉर्म, ब फॉर्म, क फॉर्म आणि माहिती अधिकाराचे हे कलम, ते कलम, ते कलम आपण खेळत राहतो, परंतु तितक्यानं काही होणार नाही. माहिती अधिकार कायदा होऊन आता वीस वर्ष झाली आणि वीस वर्षामध्ये हा कायदा ह्या देशातलं सरकार संपवायला निघालेला आहे आणि आपण मात्र कागद कागद खेळत आहोत. आपण आता कागदा कागदा बरोबर आता आपण रस्त्यावरची लढाई सुद्धा शिकली पाहिजे. मी जे तुम्हाला अगोदर मी जे तुम्हाला अगोदर तुम्ही अर्धे कच्चे वाघ आहेत म्हणलात ना, तर आता आपण अर्धे कच्चे वाघ राहता कामा नये. आता आपण रस्त्यावरची सुद्धा लढाई केली पाहिजे. राम मनोहर लोहियाचं एक वाक्य आहे की जेव्हा त्यांचं हिंदीतून वाक्य आहे, जब संसद आवारा होती है, कब होती है संसद आवारा? जब रास्ते सुनसान होते हैं. म्हणजे जेव्हा रस्ते शांत असतात, उदास असतात, काय भकास असतात, त्यावेळेस संसद आवारा होत असते. मित्र हो, आज संसद विधिमंडळ, मी हे फार जबाबदारीनं बोलतोय की आवारा झालेल्या लोकांची तिकडे गर्दी आहे. सगळे ही संसद आवारा झालेली आहे, या राज्याचं विधिमंडळ आवारा झालेलं आहे, तिथं कुणीही लोकांच्या कल्याणासाठी गेलेलं नाहीये. तर तिथं जे लोक गेलेत त्यांना जर कुणाची भीती वाटत असेल तर फक्त रस्त्यावर उतरणाऱ्या लोकांची भीती वाटते. तुम्हाला सांगतो, अ फॉर्म लिहिणं, ब फॉर्म लिहिणं, माहिती अधिकारात अर्ज करणं फार अवघड आहे. रस्त्यावर उतरणं फार फार सोपं आहे, पण दुर्दैवानं आपण रस्त्यावर उतरत नाही. आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. सर प्रत्येक कार्यालयात घुसून फेसबुक लाईव्ह करतात. आपण तुम्हाला पहिल्यांदा कार्यालयात घुसायची भीती वाटत असेल ना, सुरुवात कार्यालयाच्या बाहेरून करा. तुम्ही दहा वेळेस जर कार्यालयाच्या बाहेरून केलं ना, तुमच्यात एक वेळेस नक्की हिंमत येईल की कार्यालयात घुसून बी मी फेसबुक लाईव्ह करेन.
सोलापूर सोलापूरचं हे जे भूमी आहे ना, ती एकोणीसशे तीस ला मार्शल लॉ झालं होतं आणि चार हुतात्मे झाले होते. हे ब्रिटिशांच्या काळात हा सोलापूर जिल्हा पंचेचाळीस दिवस आजाद होता. हा, आणि त्यावेळेस ज्या चार तरुणांनी ज्या चार तरुणांनी त्याचं नेतृत्व केलं होतं किंवा त्याची जबाबदारी स्वीकारली होती, हो आम्ही तिरंगा झेंडे फडकवले चौका चौकात, त्यांना त्यांना सरकारनं फाशी दिलं होतं. भगतसिंग तर आपल्यासाठी प्रेरणादायी आहेत, पण सोलापुरातून सुद्धा भगतसिंग झाले होते आणि सोलापुराच्या चारही भगतसिंगाचे फोटो आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोच्या पुतळ्याच्या बाजूला चारही हुतात्म्याचे फोटो, जाताना त्यांना जरा भेटून जा. तुम्ही सिद्धेश्वराच्या मंदिराला अवश्य भेटून जा. आपले आणखीन एक सर पाच पन्नास लोक अक्कलकोटला आहे, तिकडेच आणखी देवदर्शन करत बसले, काही हरकत नाही, त्याच्यावर माझा आक्षेप नाहीये. पण जाताना तुम्ही त्या चार हुतात्म्याची शपथ घेऊन जावा की आम्ही इथून पुढे रस्त्यावर उतरायचा संकल्प करणार आहोत. आणि भावे सर, तुम्हाला आम्ही शब्द देतो की यातले सगळे तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे कार्यकर्ते तुम्ही तुमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीत घेऊन जा. गंमत सांगू का सर, तुमचं ज्या दिवशी आम्ही नाव जाहीर केलं त्या दिवशी आमच्यातल्याच एक अति शहाण्या माणसाचा मला फोन आला आणि त्यानं सांगितलं की सर तुम्ही तर म्हणता की आम्ही अराजकीय आहोत, अराजकीय आहोत, अराजकीय आहोत, मग तुम्ही राजकीय पक्षाच्या अध्यक्षाला, संस्थापक अध्यक्षाला कसं बोलवलं? मी सांगितलं मला जितेंद्र भावे सर राजकीय दिसतच नाही. ते म्हणलं पण रजिस्टर पार्टी असं कसं? पार्टी रजिस्टर असेल, कायद्यानं रजिस्टर होते म्हणलं, पण भावे सर राजकारण करत नाहीत. मी त्याला काय सांगितलं माहितीये का, जर आता महाराष्ट्रात, मला देशातलं माहित नाही, मला बिहारमध्ये काय चाललंय माहित नाही, मला दिल्लीत काय चाललंय माहित नाही, मला राजस्थानमध्ये काय चाललं नाही, पण महाराष्ट्रात भावे सर लोककारण करतात आणि आपण सगळ्यांनी लोककारण केलं पाहिजे. हे राजकारण नाहीये. राजकारणाला हा शब्द सुद्धा आज फार बद-, बदनाम झालेला आहे आणि तो बदनाम झालेला शब्द आपण ना ते कोणी कोणी असतील त्यांच्यासाठी सोडून देऊ. आपण लोककारणाला सुरुवात केली पाहिजे. जर आपण लोककारणाला सुरुवात नाही केली, आपण रस्त्यावर उतरलो नाही, आपण सरकारी कार्यालयात गेलो नाही, तर पुढचा येणारा पंचवीस वर्षानंतरचा महाराष्ट्र या पिढीला माफ करणार नाही. आपल्याला, आपल्याला ते सांगतील की हे नपुंसक लोक होते. आपल्याला जर लढायचं असेल तर आपल्याला ताकदीनं लढावं लागेल, आपल्याला हिमतीनं लढावं लागेल आणि त्याच्यासाठी आपल्याला जे योग्य नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या मागे चाललं पाहिजे. मी तर म्हणतो हे पुढे चालणारं नेतृत्व नाहीये, हे पुढे चालणारे नेतृत्व ना खूप होऊन गेले.
जो लोकांच्या माग चलतो तो खरा नेता आहे. लोकांच्या माग लोकांची काय लोक कदरलेत आज. फक्त काय माहिती आहे का, त्यांच्यावर एक सिस्टीम अशी घट्ट बसलेली आहे, म्हणजे भूकंपामध्ये म्हणजे जमिनीमध्ये एका शिलाईवर दुसरी एक शिला प्रचंड मोठी शिळा असते, तिच्यावर एक प्रचंड मोठी शिळा असते, त्यामुळे खालची शिळा जळून दबून जाते. ही दबून गेलेली हे लोक आहेत ना, हे दबून गेलेले लोक आहेत, नागरिक लोक. तो आपल्याला त्यांना सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही, अशा परिस्थितीत आहे. आणि या सगळ्या लोकांना घेऊन आपल्याला लढा उभारायचा आहे. आपल्याला दोन बाजूंना लढायचंय, एक तर आपल्याला व्यवस्थेविरुद्ध लढायचंय आणि आपल्याच लोकांविरुद्ध लढायचंय. कारण आपल्यामध्ये आणखी प्रचंड प्रचंड आणि प्रचंड दोष आहे. आपल्यामध्ये इतके दोष आहेत की त्या दोषाची आपण गणती करू शकत नाही. जोपर्यंत आपण चांगले होत नाही तोवर आपण चांगलं सरकार महाराष्ट्राच्या विधानभवनात किंवा दिल्लीच्या संसदेत बसवू शकत नाही. मला सांगा, सरकार खराब आहे? हो आहेच. सगळे म्हणतील, भावे सगळे म्हणतील सरकार खराब आहे, तुम्ही सगळे म्हणता सरकार खराब आहे. म्हणजे आणि एकीकडून आपण असं म्हणू की जनता चांगली आहे, असं जर म्हणलं मी तुम्हाला खुश करण्यासाठी, तर मग चांगल्या जनतेनं खराब सरकार कसं काय निवडून दिलं? जर ह्याचा खराब सरकार निवडून आलं ह्याचा अर्थ जनता सुद्धा खराब आहे. जर चांगलं सरकार निवडायचं असेल तर एक सोपा उपाय आहे, आपल्याला सुधारावं लागेल. आपण खूप बिघडलेले आहोत, आपल्याला सुधारावं लागणार आहे. जर आपण नाही सुधारलो तर कधीच चांगलं सरकार निवडून येणार नाही. तुमचं माझं प्रतिनिधित्व करणारं सरकार निवडून येणार नाही. मी काल परवा दिवशी बघितलं, ते ब्रिटनचे निवृत्त अगोदर ह्याच्या अगोदरचे कोणतरी ते आपले हे पंतप्रधान आहे, त्यांचं नाव मी विसरलो, ऋषी सुनकच्या अगोदरचे.
ऋषी सुनक. ऋषी सुनक.
हा, तर ते रेल्वेच्या लाईनला उभे आहेत आणि त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही, ते आपले मस्त उभे आहेत आणि लोक त्यांचं त्यांचं काम करतायत. आमच्या इथं मंत्री तर जाऊ द्या, हा मंत्रीचा पीए असं उभा राहिलं म्हणल्यावर पन्नास लोक त्याच्यापाशी जातील, म्हणतील एक सेल्फी द्या की, किंवा त्याला म्हणतील तुमच्या बरोबर फोटो काढायचा आहे, किंवा म्हणतील तुमचा नंबर घ्यायचा आहे. हे लक्षात घ्या की आपल्याला कळलं पाहिजे की आपल्या भाग्याची रेषा लिहिण्याची लायकी कोणत्या नेत्याच्या हातात आहे. कुणालाही नेता समजू नका, कुणालाही तुम्ही तुमचा प्रतिनिधी समजू नका. आज परिस्थिती अशी झालेली आहे की रेल्वे, आपण म्हणतो रेल्वे विकली गेली, विमानतळ विकलं गेलं, जे म्हणजे बंदरं विकली गेली, एकीकडून आपण म्हणतो मीडिया विकला गेला, न्यायालय विकली गेली, प्रशासन विकलं गेलंय. पण हे सगळं विकलं जाण्याच्या अगोदर मतदान विकलं गेलंय मित्र.
जर तुम्हाला सुधरायचं असेल तर आपल्याला मतदान विक्री करून चालणार नाही. हे सगळं जे विक्री गेलंय ना त्याचा पुरावाच आहे की मतदान विक्री गेलेले. हे आपल्याला सगळं बदलायचंय. फार मोठी गरज आहे सर. हा बिघडलेला भारत आपल्याला रिपेअर करायचा असेल, दुरुस्त करायचा असेल तो आपल्याच्याने होईल का नाही मला माहित नाही. आपल्या आपण किती म्हणजे बघा, मुठभर रंग टाकल्यानं सगळा समुद्र रंगीत होत नसतो. म्हणून आपण काय मुठभर रंग टाकायचा नाही का? जरूर टाकायचा. काय होईल हो? आपण हे तर म्हणू की आम्ही काही लाटा रंगीत केल्या होत्या, हे तर आपल्याला म्हणता येईल. त्यामुळं आपण आपली कास सोडायची नाही, आपण आपलं मिशन सोडायचं नाही. मिशन कोणतं आहे आपलं? स्वतः चांगला माणूस बनणं, स्वतः चांगला नागरिक बनणं आणि इतरांना चांगला नागरिक बनण्यासाठी प्रेरणा बनणं. त्याला शिकवणं नाही. कुणीही शिकवून चांगला नागरिक बनत नाही. तुम्ही जेव्हा चांगला नागरिक म्हणून वर्तन करता, तुमचं बघून तुमचं अनुकरण लोक करतात. त्यामुळे पहिली आपली जबाबदारी, मी जर उद्या म्हणलं की मी चांगले नागरिक घडवण्याचं एक शाळा काढतो, शिबिर घेतो, विद्यापीठ करतो, तर ते फारसं प्रभावी ठरणार नाही. पहिल्यांदा मी जर चांगला नागरिक बनलो तर मग मात्र हळूहळू सुरू होईल. सर, आमच्यातही खूप दोष आहे, इव्हन माझ्यातही खूप दोष आहे, पण आम्ही आता ठरवलंय की सुधारलं पाहिजे. सुधरो, जल्दी सुधरो, नाही तो नाहीतर मग तुम्ही खतम व्हाल. गबाळे राहिला तर तुमची कुणीतरी शिकार करील. आणि आज शिकार करायला ना मोठ, आता तुम्हाला सिंह म्हणलो, पण लांडगे कोण आहेत माहित आहे तुम्ही, आम्ही निवडून दिलेलेच लोक लांडगे, ते तुमची शिकार करायला बसलेले. तर तुम्ही ह्या गोष्टीची आत्ताच खबरदारी घ्यायला पाहिजे की आता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि ज्याला इथं चारशे लोक आहेत, चारशे लोक आहेत, चारशेचे लोक, चारशेच्या चारशे जणांनी रस्त्यावर उतरावं अशी माझी इच्छा आहे, पण नाही उतरले, जर त्यांनी रस्त्यावरती लढाई नाही केली काय तरी बघा चाळीस जण करतील, चार जण करतील, काही जणी तरी करतीलच, ते सुद्धा आम्हाला पुरेसं आहे. परंतु आम्ही आमची वाट सोडणार नाही, आम्ही आमचा रस्ता सोडणार नाही. रोज आपल्याला स्वतःला आतून दुरुस्त करावं लागेल. ही प्रक्रिया आयुष्यभर चालणारी आहे. मी एक दिवसात असा काही जादूचा मंत्र नाही की त्याच्यावर मंत्र टाकला आणि माणूस बदलला. आपल्याला बदलायचं असेल तर आपल्याला रोज बदलावं लागतं, थोडं थोडं रोज रोज प्रयत्न करावे लागतील, आपल्यामध्ये सुधारणा घडवून आणाव्या लागतील आणि कार्यकर्ता म्हणून आपला विश्वास आपण जनतेच्या हृदयात निर्माण केला पाहिजे. बघा, जर तुम्ही कुणाच्या खिशावर डोळा ठेवून असाल तर तुम्हाला तो खिसा मारून येणार नाही. तो म्हणजे हा चोर चोर कापोय, हा खिसे कापोय, ह्याच्यापासून दूर राहा. पण जेव्हा तुम्ही कुणाचं हृदय जिंकता, जेव्हा तुमचा कुणाच्या तरी हृदयावर डोळा असतो, त्यावेळेस मात्र तो सगळा माणूस आपला असतो. भावे सरांच्या बरोबर बघता तुम्ही, ज्या जिल्ह्यात जाईल ना त्या जिल्ह्यात लोक त्यांना हात करतात, Bhave sir Bhave sir Bhave sir. एक दिवशी कुठून तरी ते नाशिकहून कुणकड कोल्हापूरला चालले होते, मला माहित नाही कुठं चालले होते, पण हात करणाऱ्या हात केले की ट्रकवाला थांबवायचा, तो पन्नास किलोमीटर दूर घेऊन जायचा, तिथून उतरायचे, तिथून आणखी वीस किलोमीटर कोणीतरी घेऊन जायचे आणि त्यांचा प्रवास व्हायचा. का तर जनतेच्या हृदयात आपल्याला जागा करायला लागणार आहे. सर मी तुम्हाला सांगतो की, आणि तुम्हाला सांगतो, ज्याला ज्याला निर्भय महाराष्ट्र पार्टीची टोपी घालायची त्यांना त्यांना ती स्वतःला घालून घ्यावी, ज्याला ज्याला. कारण काय माहिती आहे का, लोककारणाला आपण सुरुवात केली पाहिजे ह्या राज्यामध्ये. आपण लोककारणाला सुद्धा नाही केली तर राजकारण आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या खाऊन टाकेल. आज त्यांनी शिक्षण बर्बाद केले, आज त्यांनी संशोधन बर्बाद केले, आज त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर बर्बाद केले. म्हणजे बांधा वापरा आणि कधीच न सोडा अशी परिस्थिती आहे. हा, तर सगळ्या बाबतीत राजकारण तुम्हाला गिळू पाहता येईल. जर तुम्हाला सांगतो त्याला जर आपल्याला काउंटर करायचं असेल तर लोककारणाशिवाय दुसरा पर्याय नाही. ती म्हणजे महाभारतातलं युद्ध असतं आणि तिकडून रावणाच्या इकडून काय होतं माहिती आहे का, नागाचा बाण येतो, तर इकडून रामाच्या इकडून गरुडाचा बाण गेला पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण हे काम केलं पाहिजे. मी आता टोपीचा विषय सांगितला, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, दोन मिनिटातली गोष्ट आहे की लीला चितळे नावाच्या नागपूरच्या एक स्वातंत्र्य सैनिक आहे, एकोणीसशे बेचाळीसची गोष्ट आहे, आणि ब्रिटिशाच्या विरोधात चले जाव म्हणून त्यांचं एक पिकेटिंग होतं, आंदोलन होतं रस्त्यावर, आणि त्यांच्या चितळेबाईच्या सासूबाईला जायचं होतं, पण त्या पाय सुजले म्हणून जाऊ शकल्या नाही. त्या म्हणल्या सुनाला म्हणल्या तू जा. नवीन लग्न झालेली सून, तिला म्हणल्या आंदोलनात जा. आज आपल्याकडे पुरुष आंदोलनाला यायला तयार नाहीत, महिला तर सोडूनच द्या. इथं ज्या माझ्या भगिनी आल्यात ना पंचवीस तीस, त्या सगळ्यांचं मी आज सग-, पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्या रस्त्याच्या बाहेर आल्या, घराच्या बाहेर आल्या आणि रस्त्यावर आल्या. तर चितळेबाईनं त्यांच्या सुनाला पाठवलं, तिचं नाव लीला, तिला पाठवलं आणि तिथं आंदोलन झालं आणि ब्रिटिशांनी सांग पोलिसांनी सांगितलं की गाडीत बसा, तुम्हाला जेलमध्ये नेऊन ठेवायचे. मग ही नवीन सून झाली होती, तिच्या अंगावर सोनं होतं सर दहा पंधरा तोळ्याचं, दागदागिने होते, आणि तिला पोलिसांनी सांगितलं की हे दागिने हे घेतलेस ना तू कुणाकडे तरी दे घा गा घरी, कारण ते जेलमध्ये गेले तर चांगलं नाही, दागिने कुणाकडे तरी दे. तिनं काय केलं, सगळे दागिने काढले आणि ती बसमध्ये बसली होती, बसमधून हात केला एक टोपीवाल्याला आणि त्याला म्हणले इकडे इकडे हे दागिने माझ्या घरी दे, माझा घरचा हा पत्ता आहे. आणि त्या माणसानं ते दागिने तिच्याकडून घेतले आणि तो म्हणला की बाई, तुमची माझी तर ओळख नाही, तुमची माझी पाळख नाही, हे दागिने मी तुमच्या घरी देण्याऐवजी मी घेऊन पळून गेलो तर? ते म्हणजे असं होणार नाही. का म्हणजे असं होणार नाही? कारण त्या माणसाच्या डोक्यावर गांधी टोपी होती. म्हणजे दागिने देणाऱ्या बाईला एवढा विश्वास होता की ही जी डोक्यावर गांधी टोपी आहे, हा माणूस बरोबर माझ्या सासूकडे हे दागिने पोहोचता करील. तुमच्या माहिती सांगतो, आता तो विश्वास ह्या काळ्या टोपीनं कमावला पाहिजे. हा विश्वास तो काळ्या टोपीनं कमावला पाहिजे. ते लोकांना वाटलं पाहिजे की काळ्या टोपीवाला आला तर हा आमच्या मदतीला सच्चाईनं येणारा माणूस आहे. हे आपल्याला सिद्ध करायचे. त्यामुळं कोणी म्हणत असेल की भावे राजकारणी आहेत, मी नाही म्हणत त्याला, मी म्हणतो भावे लोककारणी आहे. लोकांचं कारण करण्यासाठी ते आलेले, लोकांच्या हिताचं, लोकांच्या कल्याणाची गोष्ट बोलायची तर आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. मित्र हो, या पद्धतीनं आपल्याला पुढे गेलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की आज आरटीआय धोक्यात आहे. आरटीआय धोक्यात आहे ह्याचा अर्थ काय माहित आहे का? माहितीच्या अधिकाराला सरकार मारून टाकायला लागले. नुसतं आरटीआय धोक्यात आहे हे आता लोकांना सांगू नका. लोकांना काय सांगा माहित आहे का? जे आरटीआय वापरत नाही त्यांना, तुझे माझे हक्क धोक्यात आहेत, आपले हक्क धोक्यात आहे, आपलं संविधान धोक्यात आहे, आपल्या सगळ्या गोष्टी धोक्यात आहे. आपल्याला अप्रत्यक्षरित्या पुन्हा एकदा म्हणजे गुलाम बनवणारे. आपण बघा, दोन प्रकारचे गुलाम असतात, प्रत्यक्ष वेगळे गुलाम आणि मानसिक गुलाम बनवण्याची सगळी व्यवस्था इथले निवडून गेलेले लोक करतायत. काय करतायत माहित आहे का? निवडणुकीची प्रक्रिया इतकी क्लिष्ट करायची की काही जणांनाच निवडून येता यायला पाहिजे. काय तर असं होता कामा नये. आणि दुसरी गोष्ट भावे सर, मला असं वाटतं, मी तुम्हाला सल्ला देण्याचा मोठा नाहीये, पण मला असं वाटतं की एक जणानं विचारलं, सांगितलं की भावे सरांना दोन हजार मतं पडली. माझं त्याच्यावरचं मत असं आहे की लोक तुमची परीक्षा घेतात.